नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मेष राशीसाठी हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर मेष राशीची पत्रिका बघत आहात. प्रिय मेष राशीच्या दर्शकांनो, आपल्या आयुष्यात कधी ना कधी आपण हे नक्की ऐकलं असेल की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात चांगलं काही घडणार असतं तेव्हा त्या शुभ काळाचे संकेत त्यांना आधीच मिळायला सुरुवात होते. आणि जर तुम्ही मेष राशीचे जातक असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की दिवाळीनंतर लगेचच तुमच्या जीवनात कोणते 5 शुभ संकेत प्रकट होणार आहेत जे तुम्हाला चांगल्या काळाची सुरुवात स्पष्टपणे दाखवणार आहेत. पहिला संकेत, मानसिक शांतीचा आरंभ होईल. दिवाळीनंतर लगेचच तुम्ही अनुभवू लागाल की तुमच्या मनातील ताण, तणाव, डिप्रेशन आणि अस्वस्थता हळूहळू दूर जात आहे. जे कार्य वारंवार अडकळत होते, मनातील नकारात्मकता जी तुम्हाला खाली ओढत होती ती आता नष्ट होईल आणि मनाला एक शांत समाधानी ऊर्जा मिळेल. तुम्हाला जाणवेल की जीवन पुन्हा स्थिरतेकडे जात आहे. दुसरा संकेत, समाजात मान सन्मान वाढणार आहे. दिवाळीनंतर तुम्हाला अचानक लोकांचा पाठिंबा मिळायला सुरुवात होईल. ज्यांनी आधी तुम्हाला दुर्लक्षित केलं किंवा तुमच्याबद्दल इतर कोणाकडे चुगल्या केल्या असतील तेच लोक आता तुमच्याकडे मित्रभावाने वागतील. जनमानसात तुमचं नाव, मान, प्रतिष्ठा वाढताना तुम्हाला दिसेल. ही एक यशाच्या उंचीवर नेणारी ऊर्जा आहे. तिसरा संकेत, भौतिक सुखांमध्ये तुमच्या वाढ होणार आहे. दिवाळीपासून तुमच्या आयुष्यात भौतिक सुखांची वाढ होणार आहे. घर, जमीन, गाडी, प्रॉपर्टी या संबंधित काही निर्णय किंवा व्यवहार जे आधी थांबलेले होते ते आता पूर्णत्वाला जातील. ज्यांना घर बांधायचं होतं, रिनोव्हेशन करायचं होतं किंवा पितृसंपत्तीबाबत अडथळे आले होते, हे सर्व अडथळे आता दूर होतील. हा काळ आहे समृद्धी आणि स्थैर्याचा. चौथा संकेत, कर्मक्षेत्रात प्रगती होईल. तुम्ही नोकरीत असाल किंवा व्यवसायात असाल, दोन्ही ठिकाणी तुम्हाला अचानक स्मूथनेस आणि प्रगती दिसू लागेल. व्यवसायात वाढ होईल, नवी डील्स मिळेल, अडकलेले पैसे परत येतील. नोकरीत असाल तर बॉस आणि सहकाऱ्यांचा सपोर्ट वाढेल, प्रमोशनचे योग निर्माण होतील आणि ज्यांना नवी नोकरी हवी आहे त्यांनाही चांगले संधी मिळतील. दिवाळीनंतरचा काळ तुमच्या कर्म आणि यशासाठी अतिशय शुभ ठरणार आहेत. पाचवा संकेत, आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य तुम्हाला लाभणार आहे. जर आरोग्याशी संबंधित अडचणी तुम्हाला आतापर्यंत सतावत होत्या तर त्या आता कमी होत जातील. हॉस्पिटलचे खर्च, वैद्यकीय ताण हे सर्व कमी होऊन मन व शरीर दोन्ही अधिक सक्षम होतील. याचबरोबर एक महत्त्वाचा भाग म्हणजे पैसा. आतापर्यंत पैसे आले तरी कुठे खर्च होत होते ते समजत नव्हतं, पण आता तुमचा बँक बॅलन्स हळूहळू मजबूत होईल, फालतू खर्च कमी होतील आणि बचतीचा मार्ग खुला होईल. ही अवस्था तुमच्या जीवनात स्थैर्य आणि सुरक्षितता निर्माण करेल.
तर प्रिय मेष राशीच्या जातकांनो, या 5 शुभ संकेताची नोंद करून ठेवा आणि दिवाळीनंतर हे एक एक बदल तुम्ही स्वतः अनुभवणार आहात. जर यातील एकही संकेत तुमच्या जीवनात दिसला नाही तर मग मला नक्की सांगायला विसरू नका. मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. उद्या पुन्हा भेटू एक नवीन राशीच्या विशेष माहितीसह. तोपर्यंत शांती, समृद्धी आणि स्वामींची कृपा तुमच्यावर राहो. जय श्री स्वामी समर्थ.